राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
बुलढाण्याच्या बंटी और बबली जोडप्याला नारायणगाव पोलिसांनी वृद्धेचा खून व जबरी चोरी केल्याप्रकरणी अटक केली आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी दोन वाजून चौतीस मिनिटाच्या सुमारास मांजरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे गावातील घनवटमाळा येथील महिला सुलोचना कोंडीभाऊ टेमगिरे, वयवर्ष सत्तर, या एकट्या घरी असताना त्यांचे राहते घरात कोणीतरी अज्ञात व्यक्तीने गळ्यावर धारदार हत्याराने वार करून खून केला असल्याची खळबळजनक घटना घडली होती. सुलोचना टेमगिरे यांच्या घरातील कपाट उचकलेले व कपडे अस्तव्यस्त पडलेले होते. या घटनेप्रकरणी नारायणगाव पोलीस स्टेशन येथे खून करून जबरी चोरी झाल्याप्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर पासष्ट ऑब्लिक वीस भारदवी कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला होता. भरदिवसा खून आणि जबरी चोरीची घटना घडल्याने नारायणगाव परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. ग्रामीण भागातील लोकवस्तीत हा प्रकार घडल्याने गुन्ह्याचे गांभीर्य वाढले होते. पोलीस प्रशासनाचे पंकज देशमुख, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन व तात्काळ सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व नारायणगाव पोलीस स्टेशनचे पथक तयार करून ना घटनास्थळाकडे येणारे सर्व रस्त्यावरील C C T V footage तपासण्यात आले. तपासादरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या police sub inspector Abhijit Sawant, police हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, संदीप वारे, अक्षय नवले या पथकाला गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की गुन्हा घडलेल्या परिसरात शेतमजुरीसाठी वाशिम जिल्ह्यातील एक पती पत्नीचे जोडपे आले होते. ते जोडपे अचानक काही दिवसापूर्वी निघून गेले, परंतु ते पती पत्नी गुन्हा घडलेल्या घनवटमळा परिसरात घटनेच्या दिवशी वावरताना दिसून आलेत. अशी बातमी मिळाल्याने संशयित जोडप्याची माहिती मिळून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक नारायणगाव पोलीस स्टाफ मदतीला घेऊन वरिष्ठांच्या परवानगीने वाशिम जिल्ह्याकडे रवाना झाले. या दरम्यान संशयित पती पत्नी हे अहमदनगर एस टी स्टँड परिसरात थांबले असल्याची माहिती मिळाल्याने त्यांना त्या ठिकाणाहून सापळा रचून ताब्यात घेतलाय. चौकशी दरम्यान त्यांनी त्यांचे नाव शिवम उर्फ संकेत श्याम श्रीमंत, वयवर्ष एकवीस व पूनम संकेत श्रीमंत, वयवर्ष वीस, दोघे मूळ राहणार गजानन नगर, चिखली, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा यांनी हा गुन्हा केल्याचे व मयत सुलोचना टेमगिरे यांचे राहते घरातून त्यांचा मोबाईल, सोन्याचे दागिने चोरी केल्याची कबुली दिली आहे.
त्यांच्याकडून मयत सुलोचना टेमगिरे यांचा मोबाईल चोरी हस्तगत केला आहे. त्यांनी चोरी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांबाबत त्यांच्याकडे चौकशी चालू आहे. दोन्ही आरोपींना जुन्नर न्यायालयात हजर करण्यात आलं आहे. पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महादेव शेलार, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक Rahul Gawade, police sub inspector Abhijit Sawant, Narayangaon police स्टेशनचे पोलीस सब इन्स्पेक्टर सुनील धनवे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, अतुल डेरे, विक्रम तापकीर, मंगेश थिगळे, अक्षय नवले, संदीप वारे, शैलेश वाघमारे, तुषार भोईटे, संतोष कोकणे, अमोल शेडगे, धीरज जाधव, सत्यम केळकर, निलेश शिंदे, अक्षय सुपे, दगडू विरकर, सचिन सातपुते, पोलीस फौजदार तनश्री घोडे यांनी केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.